तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला अकरा ऑगस्ट दरम्यान ते पंधरा ऑगस्ट दरम्यान आपल्याला राज्यातील हवामानात आपल्याला भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा इशारा आपल्याला हवामान खात्याने दिलेला आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मोठी अतिवृष्टी आपल्याला महाराष्ट्रातील आपल्याला वीस ते बावीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अकरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान मोठा पाऊस राज्यातील नेमकं कोणत्या भागात होणार. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काही सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील सांगत असतो. तर मित्रांनो, आपण जसं की बघू शकताय आपल्याला अकरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान आपल्याला या दरम्यान आपल्याला संपूर्ण विदर्भात मोठी अतिवृष्टी होणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आपल्याला पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला त्यासोबत इतरही महाराष्ट्राच्या भागात आपल्याला जर पाहिलं तर आपण जसं की बघू शकताय विदर्भासोबतच आपल्याला मराठवाड्यात देखील मोठा मुसळधार पाऊस आपल्याला अकरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान झालेला पाहायला मिळेल. यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड तसेच आपल्याला बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मोठा मुसळधार पाऊस आपल्याला या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे आपण या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा समावेश देखील यात केलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला अकरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला अकरा, बारा आणि तेरा ऑगस्ट दरम्यान आपल्याला मोठा विजांच्या कडकडाटासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आता उद्यापासून आपल्याला म्हणजेच आपल्याला अकरा तारखेपासून ते आपल्याला चौदा पंधरा तारखेपर्यंत आपल्याला दररोज मोठा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला दर एक दिवस आड आपल्याला आता दररोज आपल्याला मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस आपल्याला भाग बदलत पाहायला मिळेल. यामध्ये आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत जर पाहिलं तर राज्यात आता पुढील काही दिवस मोठ्या पावसाचे असणार आहेत आणि त्यासोबतच ऑगस्ट महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा जास्त पाऊस असणार आहे. ऑगस्टच्या आपल्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला संपूर्ण राज्यात आपल्याला यावर्षी सरासरीपेक्षा आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळतोय. या दरम्यान राज्यातील कोणताही भाग आपल्याला पावसावाचून वंचित राहणार नाही, सर्वत्र पाऊस होईल आणि राज्यातील धरणं देखील आपल्याला पूर्णतः भरले जातील. कुठेही आपल्याला दुष्काळाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तर आपण बघू शकताय आपल्याला दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट दरम्यान आपल्याला राज्यात आपल्याला सर्वत्र मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आज देखील आपल्याला येत्या काही तासातच आपल्याला वातावरण बदललेले आहे. लवकरच आपल्याला पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. आता पुढील आठ ते दहा दिवस आपल्याला राज्यात कुठेही पाऊस विश्रांती घेणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.